मंडळी नमस्कार. मंडळी, आपले सर्वांचे लाडके bailgada शहर क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी म्हणजे सप्तंद केसरी बकासुर, हिंद केसरी सर्जा, रणजित सरांचा आदत किंग सुंदर. मंडळी, बकासुर, सर्जा, सुंदर यांचं समोरचं नियोजन तुम्हाला माहिती आहे येणाऱ्या मैदानाचं, म्हणजेच बकासुर 11 तारखेला आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर रणजित सरांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचे हिंद केसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे 7 तारखेला आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. पण नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे, मैदानाचं ठिकाण कोणतं आहे, मैदानामध्ये बक्षिसं कोणकोणते आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला या म्हणजे पहिल्यांदा बघूया आपल्या सर्वांच्या लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आणि सुंदर नक्की कोणत्या मैदानात येणार आणि मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे. मंडळी, सर्जा सुंदर येणार 7 तारखेला मैदानामध्ये गुढीपाडव्यानिमित्त दरबार केसरी 2024, एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल. वार रविवार दिनांक 7 एप्रिल 2024. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 71,001 बोकड, 2 नंबरचं बक्षीस 41,001 बोकड, 3 नंबरचं बक्षीस 31,001 बोकड, 4 नंबरचं बक्षीस 21,001 कोंबडा, 5 नंबरचं बक्षीस 11,001 कोंबडा, 6 नंबरचं बक्षीस 7,001 कोंबडा, 7 नंबरचं बक्षीस 5,001 कोंबडा. मंडळी, सर्जा आणि सुंदर येणाऱ्या 7 एप्रिलला दरबार केसरी मैदानामध्ये येणार आहे. ह्या मैदानामध्ये या प्रमाणामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, या मैदानाचं ठिकाण स्थळ MIDC मैदान, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. मंडळी, येणाऱ्या 7 तारखेला सर्जा आणि सुंदर दरबार केसरी या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडक्या bailgada शहर क्षेत्रामधला लाखो दुलोकी धडकन सप्तंद केसरी बकासुर 11 तारखेला मैदानामध्ये येणार आहे. नक्की त्या मैदानामध्ये कोणकोणते बक्षीस आहे, मैदानाचं ठिकाण काय, सविस्तर बघूया. तर मंडळी, बकासुर येणार आहे 11 तारखेला श्री तामजाई देवी व महादेव देवांच्या यात्रेनिमित्त मोजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य बैलगाड्यांच्या जंगी शर्यती ओपन मैदान. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 77,000, 3 नंबरचं बक्षीस 55,000, 4 नंबरचं बक्षीस 44,000, 5 नंबरचं बक्षीस 33,000, 6 नंबरचं बक्षीस 22,000, 7 नंबरचं बक्षीस 11,000 या प्रमाणामध्ये तांबे या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, येणाऱ्या 11 तारखेला तांबे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंदी केसरी बकासुर आपल्याला 100% पाहताना दिसणार आहे. मंडळी, आपण बघितलं सर्जा सुंदर आणि सप्तंदी केसरी बकासूरचं आगामी नियोजन. अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. असेच bailgada शहर क्षेत्राविषयी अपडेट तुम्हाला आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. तर धन्यवाद, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.